आणि मुलांकडे कशा पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे, मुलांचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि जर मुलांकडे व्यवस्थित लक्ष दिलं गेलं नाही पालकांकडून तर त्याचे काय गंभीर परिणाम होऊ शकतात, हेच परिणाम दर्शवणारी एक धक्कादायक घटना Pimpri Chinchwad समोर आलेली आहे. तर नेमकी घटना काय आहे ती आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या काही वर्षापासून ऑनलाईन गेम्सने किशोरवयीन मुलांचं भावविश्व व्यापून टाकलेलं आहे. अशा गेम्सच्या नादापायी मुलं जीवानिशी जात आहेत. अशीच एक घटना पुण्यातल्या Pimpri Chinchwad येथे घडली आहे. एका पंधरा वर्षीय मुलाने चौदाव्या मजल्यावरून उडी मारून जीव दिला. Pimpri Chinchwad शहरातील किवळे परिवारातील रोनाल्ड गेटवे सोसायटीत पंचवीस जुलैच्या रात्री ही घटना घडली. आत्महत्या केलेल्या मुलाचं वय पंधरा वर्ष आहे. तो अत्यंत लाजाळू आणि अभ्यासू मुलगा होता असं सांगितलं जात आहे. चिंचवडमधील नामांकित स्कूलमध्ये दहावीच्या वर्गात तो शिक्षण घेत होता. मागील सहा महिन्यांपासून तो मुलगा ऑनलाईन गेमच्या आहारी गेला होता. ब्ल्यू व्हेल सारख्या धोकादायक गेम खेळून तो प्रचंड आक्रमक झाल्याचं सांगितलं जात आहे. या गेमसाठी तो तासन तास स्वतःला आपल्या घरातील सदनिकेत कोंडून घ्यायचा. कधी कधी तर तो दोन दोन तीन तीन दिवस स्वतःला आपल्या खोलीत बंद ठेवत असत. या गेममुळेच त्याने पंचवीस जुलैच्या रात्री त्याच्या राहत्या घरातून चौदाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली असं वृत्त सकाळने प्रसिद्ध केलेलं आहे. मुलगा आपल्या आईसोबत किवळे येथील रोनाल्ड गेटवे सोसायटीमध्ये राहायचा. त्याचे वडील हे विदेशात नोकरीसाठी वास्तव्यास आहेत. या घटनेमुळे त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणात रावेत पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली आहे. मात्र या घटनेमुळे Pimpri Chinchwad शहरात मोठी खळबळ उडाली आहे. ब्ल्यू व्हेल, पबजी सारख्या जीवघेण्या ऑनलाईन गेमवर बंदी असताना सुद्धा हे गेम लहान मुलांच्या मोबाईलमध्ये कसे इन्स्टॉल होतात आणि यावर सरकार निर्बंध का आणत नाही असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तर मित्रांनो, अशी ही पूर्ण घटना आहे. तर या घटनेमुळे पालकांनी मुलांना कसं सांभाळायचं, मुलांवरती कशा पद्धतीने वॉच ठेवायचा, या सर्वच गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.